याची बिलकुल ही आयडिया नाही आहे मम्मी पप्पांना, ठीक आहे.
येतो बघू.
हा.
स्टार्टिंग.
शुभ सकाळ मित्रांनो आणि मंडळींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या कोकणी सुयोग या चॅनलवर. आणि डेली दिवस वीसमध्ये डेली ब्लॉगचं वीसमध्ये आपलं स्वागत आहे तुमचं. ते ट्वेंटी तर झाले मॉर्निंग आणि आमचं छोटंसं शिव दोघं आलेला आहे. हां, हाय कर बिलो, हाय हाय. तर झाले मॉर्निंग. तर आता तुमचं काम झालं, नाश्ता करू, शिवला स्कूलला सोडू आणि मग तिथून ऑफिस. मग ऑफिसवरून आलं तुम्हाला भेटू. आज तरी कंटेंट शूट होऊ दे. होईल होईल, नक्की होईल, नक्की होईल. मम्मीचा आणि माझा टाकायचं मला. तो आज नाईंटी पर्सेंट चान्सेस आहे यायचा. त्यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब कॉन्सेप्ट आहे तो, कॉन्सेप्ट कॉन्सेप्ट आहे बघा. आवडले तर नक्की लाईक करा. हे बघा, असं असतं सकाळ सकाळ मस्तपैकी मॉर्निंग होते. तर हा हे बघा, हे बघा, नवीन कपडे, हा चड्डी दाखवते. तर भेटू नाश्त्याचं बघू आणि याला सोडून ऑफिसला जाऊ, मग भेटू आपण ऑफिसरना आल्यावर भेटू. तर मित्रांनो आणि मंडळींनो, आलेलो आहे आपण घरी आणि घरी आलोय. तर आता बघू आज एक दोन कंटेंट शूट करायचे, पण मम्मीचा जरा आवाज बसलेला आहे आपल्या, तर बघूया कसं काय करता येईल. तर आता घेऊन आलोय नाश्ता, समोसा आणि शिव खायला चालू कराय. गरम आहे रे. ए ए हो कसं बघतोय, केस उडव असे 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 कर, केस केस साईडला कर.
शिरके बोल.
एच एच तुला तर खाऊया आता समोसे आणि नंतर मग कालचा व्लॉग नाही टाकला तो अजून टाकायचा आपल्याला, तो त्याला घरी सोडू पहिलं, आता काहीच काम नाही होणार आहे आपला. तर मग नाश्ता करून व्लॉग टाकून तुम्हाला नंतर भेटतो. कसा कंटेंट शूट करतो ते पण दाखवणार नक्की. तर भेटूया आपण थोड्याच वेळात. आणि या साहेबाला सोडायला आलो आपण शिवला. आणि शिव आता थोड्या वेळाने मला वाटतं फटके खाणार आहे, कारण की शिवची स्टडी बघा कुठे चालली. ही बघा, ही बघा टेबलवर, ही बघा बेडवर. आता ताई बघणार आहे बाय आणि देणार आहे फटके. बाय हे बघ यांनी काय केलंय, हे बघ, हे बघ चेअरवर वगैरे लिहून ठेवलंय बघ. लय मारणार रे. बाबा पण नाही आता तुला घरी वाचवायला. काय रे? ई, शी, शी, हसून घे वाटता, हसून घे शी गंदू. तर आज जेवणाचा मेनू काढे काय माहिती आता बघू आपण काढल्यावर.
काय
तर ताईने दिलेला एक स्पेशल मेनू काय बनवते काय माहिती. ते रेसिपी ब्लॉग पण नाही बनवला त्याचा, असंच बनवते. चिकन पाव, बापरे काय चिकन. हा ताईने दिले चिकन पाव, त्यासाठी खास तुम्हाला दाखवतोय. हे बघा, आतमध्ये काय काय टाकलंय. चीज आहे, चिकन आहे, कांदा आहे आणि टॅमॅटो आहे. वा, रेसिपी ब्लॉग आपण सांगू तिला स्पेशल बनवायला. इथे बेसनचा पोळा ऋतूसाठी आहे तर, आणि चिकन आहे. तर आता खातो मी ते आणि कसं झालंय ते सांगतो आणि नंतर तिला सांगू आपण की एक रेसिपी ब्लॉग बनव. ठीक आहे, त्याला खाऊन बघूया आपण आणि नंतर सांगतो मी. तर मित्रांनो आता आपण करतोय कंटेंट शूट. चरण आलाय आणि चरण त्याचा मोबाईल घरी ठेवून आलाय, तर दाखवता येणार नाही. तुम्ही डायरेक्ट व्हिडिओज बघा आपल्या चॅनलवर, त्यासाठी सबस्क्राईब करा. तर त्याची बिलकुलही आयडिया नाही आहे मम्मी पप्पांना. ठीक आहे, बघूया त्यांच्यानंतर तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, शॉर्ट्समध्ये येईल. आता काहीच दाखवता येणार नाही मला. तर बघूया आता कंटिन्यू शूट करू. खूप वाजता झोपायला येईल आपल्याला लगेच, उद्याच्या उद्या लगेच. त्यासाठी सबस्क्राईब. तू का पहिले हा दे घे.
पहिला तुम्ही, अरे तू भरवतो ना, घे ना.
हे घे तुम्हाला. हा हम्म, हम्म. न, काय असतं रे?
हा घे एंडिंग.
अरे ते बबी नाही आवडत, बबली कॅडबरी नाही आवडत.
नाही आवडत.
हा घे.
तर मित्रांनो अशा प्रकारे शूट झालेला आहे. आणि इथं आता कॅडबरी कॅडबरी खायची मारामारी चालू आहे.
अगं मूर्ख आहेस का तू? हे बघा कॅडबरी.
आमचे गुरु. तर तर चला ब्लॉगचा एंड करूया. कसं वाटलं ते कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
भेटू आपण उद्या.
दे कॅडबरी.
काळजी घ्या. शुभरात्री.
कॅडबरी दे.
Cadbury. Bye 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 bye.
Cadbury आहे.
Zoom कर बाय.
दे की लवकर.
भूक लागली.
नाही.
मग निघण अशी झाली कॅडबरी.
हम्म.
ठेवली कुठे?
निघेल कशी? तिला ठेवायची सकाळी.
वा, तेवढी दिली.
ते सकाळी ठेवायची असेल.
अरे हा किती रात्रीचे लय खाऊ नये.
बघ ना किती हौरे आहे कॅडबरीला.
पण तुम्ही भाऊ ब्लॉग इथं एंड झालाय तरी पण ब्लॉग चालू आहे.
का म्हणू का
चलो हा
संपना झाला ब्लॉग.
बस झालं आता, बस झालं.
चला, एंड असंच राहील. चला भेटू उद्या आपण. Bye bye.
Bye bye.
चल.
माझा की ना.
हा.
गुरुपौर्णिमेच्या सर्वांना जनतेला नाही, चुकून चुकलं आहे वेगळा नवीन.
हा,
सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
इकडं बघायचंय,
इथं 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 परत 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 इथं बघा, इथं
देव.
कॅमेरा तिकडं नाही बघायचंय.
बघा.
उभा राहतो ना आल्यापासून.
हा.
गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक खूप खूप शुभेच्छा.
कॅमेऱ्यात बघा,
हा
कॅमेरा
त्याच्याकडेच बघताय.
हा इथे बघू.
हा.
स्टार्टिंगला टाक.
खूप खूप शुभेच्छा, हार्दिक नाही.
काय आहे? हा.
स्टार्टिंगला टाकतो. इन this गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
गुरुपौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा असं बोल.
हा, हे तसं. तर भेटू आपण उद्या. काळजी घ्या, शुभरात्री, बाय बाय. बाय बाय करा, bye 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 bye.
Bye bye bye.
मामी नो बाय बाय करा.
कॅमेरा खाऊ दे.
बाय.
<laughs>